बरं, ही कर्जमाफी झाली पाहिजे बाबा. किती एका शेतकऱ्याची
कर्जमाफी देऊच नका, आमचं प्रामाणिक मत आहे.
हा.
आम्हाला हमी भाव पाहिजे.
शेतकऱ्याला कर्जमाफीचं काम
या वर्षी खूप मोठा पाऊस झाला आणि त्या पावसामुळं शेतीमध्ये पाणी साचल्यामुळं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं पीक घेता आलं नाही किंवा पेरणी करता आली नाही किंवा त्याची मशागत करता आली नाही.
हा. हा.
अशा प्रकारे पाऊस झाल्यावरती त्या मोठ्या पावसाचा पण काय उपयोग शेतकऱ्यांना?
नाही.
40 वर्ष पाणीच नाही आलं.
8 एकराला धरण झालंय.
अरे बापरे. हा.
समजा माझी 10 गुंठे जर जमीन जात असेल, पण पुढे जर 40 शेतकऱ्यांना जर भलं होत असेल तर तो रस्ता केलाच पाहिजे ना.
केला पाहिजे. हा.
बरं, आम्ही आमच्याच भांडतो, डोकं फोडोफोडी होणार, मग वकिलांचं घर भरणार.
आणि 32 गुंठ्यामध्ये 1.25 किलो मका लावलेली, जवळजवळ 6,000 ते 7,000 रुपये खर्च झाला आणि एक 40 ते 50,000 रुपये उत्पन्न होऊ शकतं.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या फिट लाईफ मराठीच्या शेतकरी कट्टा या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण मारणार आहोत शेतकऱ्यांशी गप्पा. आपण आज आलेलो आहे पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील kharpudi खुर्द या गावात, जे की महाराष्ट्रभर प्रतिजेजुरी म्हणून ओळखलं जातं. हे गाव भीमा नदीच्या किनारी वसलेलं असल्यामुळे तुम्हाला सगळीकडे हिरवळ पाहायला मिळेल. ह्या गावचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे श्री क्षेत्र खंडोबा मंदिर, जे की महाराष्ट्रातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे, त्याचबरोबर कुलदैवत सुद्धा आहे. भीमा नदीच्या किनारी असलेलं शंकराचं मंदिर, हनुमान मंदिर, गावातील मुख्य असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पीर साहेब देवस्थान ही या गावातील ग्रामस्थांची मुख्य अशी श्रद्धास्थाने आहेत. या गावात ग्रामस्थांनी जलजीवन योजना सुद्धा राबवली आहे. त्याचबरोबर मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांनी प्रगती करावी म्हणून या गावातील प्रयत्नातून उभी राहिलेली शाळा सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. नदी, विहिरी, त्यामुळे या गावात प्रामुख्याने गहू, मका, कांदा, ऊस, सोयाबीन यांसारखी पिके घेतली जातात. आपण आज शेतकऱ्यांशी गप्पा तर मारणारच आहोत, त्याचबरोबर एका अशा शेतकऱ्याला भेटणार आहोत ज्यांनी मकामध्ये एक नवीन यशस्वी असा प्रयोग सुद्धा केलेला आहे. चला तर मग सुरू करूया. राम राम मंडळी. तर मित्रांनो, सुरू करण्याच्या अगोदर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आपला हा fit life Marathi YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. तर गावकरी नमस्कार.
नमस्कार.
तर आता पहिला प्रश्न तुमच्याकडनं सुरुवात करतो की मला सांगा, तुमच्या गावचं वैभव काय आहे, कशासाठी तुमचं गाव प्रसिद्ध आहे आणि तुम्हाला वाटतं की खरं हे माझ्या गावामध्ये खरंच हे चांगलं आहे?
आमच्या गावामध्ये श्री क्षेत्र खंडोबा मंदिर देवस्थान, याच्यामुळे आमचं kharpudi खुर्द गाव प्रामुख्याने प्रसिद्ध आहे.
देवस्थानाबद्दल सांगा, कसं हे स्थापन झालं?
हे प्रति जेजुरी आहे. आता पूर्वीची आख्यायिका काय आहे, कोणातरी भक्ता मागे देवा आला आणि मग ते उपठिकाणी अशी स्थापन होत गेली.
बरोबर. हा हा. ओके.
आता जसे 12 ज्योतिर्लिंग आहेत शंकराचे, तसे खंडोबाचे 12 मल्हार आहेत.
हम्म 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 हम्म.
त्या 12 मध्ये हे उप आहे.
गावचं प्रामुख्याने कोणकोणती पिकं घेतली जातात त्याच्याबद्दल सांगा.
आता या गावामध्ये कांदा, ऊस, भुईमूग, गहू, बाजरी ही पिकं मुख्य आहेत.
हा. हम्म हम्म. ओके.
आणि पाण्याचं सूत्र केटी विहीर आहे खाली.
हा.
त्यामुळे पाण्याची इथं काही समस्या नाही काही.
पावसाचं काय कसं प्रमाण आहे इथं पाऊस?
पाऊस ह्या वर्षी भरपूर झालाय.
ओके, दरवर्षी असंच असतो का?
दरवर्षी नसतो, पण ह्या वर्षी फुल पाऊस झालाय.
हा. हम्म.
म्हणजे आता सध्या शेती सुद्धा पडीक पडलेली आहे पावसामुळे.
हम्म.
3-4 महिने झाले पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे पाऊस भरपूर आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय की जेणेकरून पावसामुळं पेरणी करता आली नाही, सोयाबीन पेरता आलं नाही, कुठली लागवड करता आली नाही.
हा. हा. हम्म.
हे खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि भरपूर पाऊस झालेला आहे.
हम्म. नाही, पण आता पाऊस नाही पाऊस नाही म्हणतो, आता पाऊस पडलाय, लोकांना वाटतं लय पाऊस झालाय, शेतकऱ्यांचं चांगलं आलं.
बरोबर आहे तुमचं म्हणणे आहे, पाऊस नाही पाऊस नाही आपण म्हणतो, पण प्रमाणातच पाऊस पाहिजे.
हा. हा.
ह्या वर्षी खूप मोठा पाऊस झाला आणि त्या पावसामुळं शेतीमध्ये पाणी साचल्यामुळं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं पीक घेता आलं नाही किंवा पेरणी करता आली नाही किंवा त्याची मशागत करता आली नाही.
हा. हा. हम्म.
अशा प्रकारे पाऊस झाल्यावरती त्या मोठ्या पावसाचा पण काय उपयोग शेतकऱ्यांना?
बरोबर. मग आता हे तुम्हाला नुकसान भरपाई वगैरे काय मिळते का काय कसं?
अजून तर गावामध्ये काय कुणी तलाठी किंवा शासकीय अधिकारी फिरकलेला नाहीये.
हम्म.
कुठलं नुकसानीचं किंवा कुठल्याही प्रकारचे पंचनामे वगैरे अजून काय करायला कोणी आलेलं नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे अजून तसं पुढं काय ते येत्यात नाही येत्यात तो त्यांचा प्रश्न आला.
नाही. ओके. पीक विमा वगैरे काय असतो का नाही? काय केलं तुम्ही?
पीक विमा आहे पण
हा,
पण ते ठराविक लोकांचं
ते ठराविक लोकांना कवचित.
पण मिळाला का तुम्हाला?
नाही नाही, अजून नाही मिळाला.
नाही मिळाला अजून कोणालाच नाही.
कोणालाच नाही. मग आता सध्या ह्या पावसाच्या कंडिशन मध्ये मागच्या वर्षी तुलनेत सध्या कोणतं पीक तुमचं चाललंय किंवा घेताय तुम्ही आता?
आता सध्या तर कुठलंच पीक घ्यायचं
सगळं पडीकच आहे सगळं,
सगळी पडीकच आहे सध्या, कुठलंच नाही
हा.
काही पावसामुळे काय करतात
अजून. ज्या टायमाला आता इथून पुढं पाऊस उघड्यावर चालू होणार ते कांदा.
मग आता किती महिने लेट झालं बरे?
हे
3 महिने, 3-4
4 महिने
3 महिने, 3 महिने.
महिने.
4 महिने
3-4 महिने लेट झालं पीक.
हो, पाऊस चालू झाला तसा बंदच नाही.
आता रब्बीलाच गेलं ना.
सोयाबीन नाही पेरता आल्या कोणाला.
आणि तुम्ही आता निरीक्षण करताना पूर्ण शेतीचं जरी निरीक्षण केलं तरी पडीकच शेती पूर्णपणे तुम्हाला त्याच्यात गवतच दिसल, दुसरं काहीच दिसणार नाही.
हम्म. हम्म. ओके.
हा जो खरीपाचा हंगाम आहे ना, हा खरीपाचा हंगाम पूर्ण गेला.
हा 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 हा
आता रब्बीलाच चालू होणार, म्हणजे दिपावळी दसरा,
माग
हा.
दसऱ्याला चालू होणार. आम्ही भाऊ कुठे आज कांदा आजही लॉस आहे.
बरोबर. हा. हम्म.
आज मी कांदे चाकणला नेलेत आज 12-13 रुपयांनी मागतात आणि खर्च विक्री जवळ 70 ते 80 हजार रुपये खर्च येतोय आणि त्याचे पैसे होतील 30-32-32 हजार रुपये.
हा हा. काय काय बाजार, काय बाजार? हा. कांद्याला
मग मजुरी आज विचार करा 400 रुपये बाहेर रोज घेते, गडी 700 रुपये रोज मागतोय.
400, बरोबर. हा. हम्म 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 हम्म.
येत्यात 1 वाजता, दुपारी जेवत्यात 2 वाजता, 5:30ला सुट्टी. किती काम होतंय बरं, बोलावं तर परत कामगार येत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे सगळीकडनं अडचण आहे शेतीची.
बरं, हे काय वाटतंय, मजुराची समस्या कशी सोडवली पाहिजे बरं, तुम्हाला काय वाटतं?
मजूर मिळतच नाही,
काय नाही, आता मजूर राहिलेच नाही,
हा
मजूर राहिले नाही, सगळे यंत्रणा काम आले, मजूरच राहिले नाही,
मजूर राहिले यंत्र.
आता ऍक्च्युली काय झालंय, मजुरांची झाली टंचाई.
हा.
वैयक्तिक आता महिला मंडळ किंवा पुरुष मंडळ सावडी वावडी याच्या इथं 2 दिवस जायचं, त्यांनीच परत आपल्या इथं 2 दिवस यायचं, अशा प्रकारे
मजूरच नाही.
हम्म
कशी तरी शेतीचं जे आहे ते
हम्म
थोडक्यात
त्यांचं धोरण चालू आहे महिला मंडळांचं.
हम्म
त्यांनी सावडी वावडी कार्यक्रम म्हणजे लावायचा, व्यवस्थित काम करायचं आणि सावड केल्याच्या नंतर जी महिला आज आपल्या इथे येते तीच महिला दुसऱ्या दिवशी त्यांच्या तिथे गेल्यावरती काम पण ते भरपूर करतात.
हम्म हम्म
आणि दुसऱ्या जर समजा मजुरीने महिला आणायच्या म्हटलं तर ते आल्या आल्या पहिले जेवायला बसतात, जेवण झाल्यावर 11ला वावरात जातात, 5ला सुट्टी करतात, 500 रुपये रोज घेतात. मग शेतकऱ्याला त्याच्यात काय परवडणार मग?
बरोबर.
आणि सगळं अवघड झालं.
खत महाग झाली ना जास्त.
आणि पूर्वी कसं होतं, कुटुंब पद्धती एकत्र होती, आता ते राहिलं नाही ना.
बरोबर. हा, ते राहिले नाही. हा हा
आता बिबला बिबली, नवरा बायको, दोन पोरं, पोरं कोल्हापूरला तर मुलगी सोलापूरला, अशी झाली तारा.
हा, बरं.
कष्ट आता जुनी माणसं कष्ट करायची, आताची पिढी कष्ट करायला शेतीत मागत नाही.
हा. हम्म.
हा प्रॉब्लेम झाला.
आता हे तुमचं जे पीक निघतं बुवा दरवर्षी, समजा ह्या वर्षी ठीक आहे लॉस झाला, तर हे पीक निघतं तुम्ही कुठं विकता याला, कुठलं मार्केट आहे तुम्हाला?
चाकण खेड.
चाकण,
चाकण आणि
खेड
चाकण मार्केट. चाकण पुण्याला कवचित पुण्याला नेतात, मार्केटला नेतात, मग
हम्म.
मार्केटला
चाकणला,
चाकण शक्यतो चाकण जास्त.
जवळ आहे, जवळ आहे.
चाकणला जास्त मार्केटला.
धानामेथी केली,
हम्म.
त्याला बाजार नाही
नो गॅरंटी,
हम्म.
चायनामुळं.
नो गॅरंटी.
हम्म. हम्म. हम्म.
मका गेली, औषधं मारून खांदे गेले लोकांचे, त्याला कीड जास्त आहे, किडीचं प्रमाण जास्त आहे मकाला.
हम्म. हा, हा. हा. हम्म.
बरं आता जनावरं कमी झाली, कुणी ते ताटं बी खपत नाहीत, चढून गेली ताटं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे कांद्याचा माणूस काय म्हणतो, बाबा चला ज्ञान काय का घडतंय, ज्ञान बाजारात खपतंय, हे काय आम्हाला खपतच नाही.
हा. हा. हम्म.
कांदा कमीत कमी बाबा खपतोय तरी.
परवा दिवशी तर मी तीच ओतून दिली ना, मी सोमवारचा दिवस होता
हा वाटून दिली.
हा.
आणि काहीतरी 500 मी ती उपटली.
हा.
म्हणे सोमवारी श्रावण आहे, मी ती घेऊन जावा बाजारात.
हा.
गेलो, 4-5 पोती, 2-4 गाड्या, एवढाला तोडून आला आणि ती खपलीच नाही, विकलीच नाही ती.
हा. हा. म्हणजे विकलीच नाही.
ती मार्केटला तशीच, मार्केटची तशीच पडली.
मार्केट तर बाजार तर बाजार लांब राहिला. हा. हा.
तिथून उचलली आणि आपलं हातावर काय बसलो, ते हातावर काय जरी 5-50 खपली, बाकी तिकडच फेकून देऊन आलो निघून.
हा.
आता मग सांगा मला, 500 मेथीचं भांडवल जरी समजा 500 रुपये असेल तर मला त्याचं उत्पन्न 150 रुपये झालं.
हा. <laughs> हा.
शिवाय अख्खा सरजाम घेऊन गेलो.
हा. हा.
मग शेतकऱ्यांनी काय कसं करायचं?
कसं करायचं? बरोबर. आता हे विक्रीचं आपण समजा मार्केटलाच नेऊन विकतो, असा दुसरा ऑप्शन नाही का बाबा तुम्ही स्वतःहून डायरेक्ट जाऊन विकलं तर असं होऊ शकतं का?
मग आता मी तुम्हाला तेच सांगितलं ना, आता हातावर तिथून
हा.
आता
मार्केटमधून उचल
हा, म्हणजे नाही, पण रेग्युलर सगळ्या शेतकऱ्यांना हे करता येणार नाही.
नाही
नाही नाही,
नाही ना, कसं करताय?
माल ज्यादा आहे ना
आता मला 400
हा.
तुमचा माल जर थोडका असेल, तुम्ही जर 500 400 जर
अहो ढीग लावल्यावरती त्या ढिगावर येईल कोण?
येईन पण. हा, बरोबर.
पिकावली तुम्ही आता ना, मी तिथे 400-500 पिकवली आणि रोजच्याला जर 100-200 नेले ना, ऑप्शन आहे, पण आपल्याकडे एकरनी माल असतो, मग टेम्पोवर माल असलो काय करायचं त्यामुळे शेतकऱ्यांनी, आणि नाही नाही तर सोडून जातोय वावरात.
हा. हम्म. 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 काय करणार, बरोबर. बरं, ही कर्जमाफी झाली पाहिजे बाबा. किती एका शेतकऱ्याची?
कर्जमाफी देऊच नका, आमचं प्रामाणिक मत आहे.
हा.
आम्हाला हमी भाव पाहिजे.
याच्यात कर्जमाफीचं आम्हाला गरज नाही.
आम्हाला जो कांदा तुमचा 1000-1200 रुपये
हम्म.
आता जो माल पिकतो याला हमी भाव
देतो ना, 800 रुपये देतो ना, त्या कमीत कमी कांदा आहे ना 4000 नको 5000 नको, आम्हाला 2500-2400 रुपये जरी त्या कांद्याचा बद्दल आम्हाला 2 रुपये त्याचे मिळतील.
2000 ते 3000 याच्यामध्ये जरी भाव मिळाला बाबा,
अहो हा
हम्म.
गुलटी 2000,
हम्म. हम्म.
हमी भाव पाहिजे ना.
मीडियम आहे 2500, आणि चांगला बाबा चांगला मीडियम म्हणजे चांगला बाहेरला निर्यात होणारा माल आहे त्याला 3000 रुपये द्या.
हम्म. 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 हम्म.
अशी प्रतवारी ठरवून द्या. आम्ही असं म्हणत नाही की सरसकट आम्हाला 3000 द्या,
हम्म. हम्म.
म्हणजे कर्ज काय करते ते कर्ज माफ करणार
क्वालिटी प्रमाणे.
हम्म.
आणि शेतकऱ्यांना सगळं वसूल करणार. आता तुम्हाला आम्ही आमच्या गावामध्ये आता पूर्ण गावामध्ये जवळजवळ थोडे मीटर राहिले असेल, नवीन मीटर आणले कुठून अदानीनी.
हम्म.
आता ते मीटर असे बसवले,
हम्म.
अहो महिन्यातून 2 महिना 16-16 हजार रुपये बिल.
आमच्या घरी कुणी असलं काही येणार मीटर काढून येणार आणि नवीन मीटर लावणार, कोणाला माहिती नाही होता.
मग तुम्हाला सांगत नाही.
हा, आणि एवढे फास्ट पळा द्यात का ज्या टायमाला तुमचं जर 200 युनिट जर पडलं ना आता तर डायरेक्ट दोन आपलं 20 आणि
हम्म. हम्म.
अहो तुम्ही मला सांगा, मी ज्या कंपनीवर आपला काम वर्कशॉपला बिल यायचं 1600 रुपये
25 रुपये येतोय, नुसते पळत जातात चला.
हा.
आणि माझ्या घरी 2 बल
<laughs>
2300 रुपये बिल आलंय.
हा.
भांडायचं कोणा संघ? त्यांनी सांगायचं वायरमॅन येईल आमचा, वायरमॅन आला, सही केली, तिथे गेले, साहेब म्हणणार पुढल्या बिलात कमी होऊन येणार, ते डबल येते उलट.
हा. हा. हम्म.
आणि आपण म्हणणार काय भानगड नाही, ते मागलं लागून आले.
हम्म.
अरे कमी कोणी करायचे?
आता अदानीच ना फास्ट आहे जास्त, लय फास्ट.
हम्म.
म्हणजे पहिले जे मीटर युनिट पडतो ना,
बरं अदानी कोणाचा?
हम्म.
एक युनिट माग आता आता पहिला मीटरचा एक युनिट पडतो ना, याचे डायरेक्ट 10 मीटर पडते, तेवढ्या 10 युनिट पडते तेवढ्या टायमिंग मध्ये.
नाही, पण यांनी का बदलले? म्हणजे मीटर का बदलले?
मीटर
काय तपास नाही, काय माहिती आपल्याला शासन.
अदानी मोठा झाला पाहिजे, शेतकरी मिळाला पाहिजे.
सांगितलं नाही कोणी.
नाही, त्यांचं काहीतरी धोरण असेल ना बाबा.
काय धोरण आहे?
त्यांचं धोरण आहे शेतकऱ्याकडून लुटायचं, फक्त पैसे भेटतात.
1370 हो, 1.5 महिना झाला मीटर बसवलेला, 1.5 महिना.
हा.
आता तुम्ही रिडिंग घ्या, 1370 रिडिंग आहे आज मीटरची.
हा. हा.
किती? 1.5 महिन्यात.
1300. हम्म.
अरे कंपनी आहे का काय ती?
हम्म.
ती बघा, धरण झालंय 78 साली, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
आमच्याकडनं कॅनल गेला, कॅनलला पाणी नाही, काहीच नाही, आणि काय पाणी येत नाही आम्हाला,
हम्म. हम्म. नाही नाही, वर्षात वाटतं येतं ना 3-4 वेळा पाणी. पाणी येत नाही कुठला?
नाही नाही, आमच्याकडे नाही, आमच्या कॅनल बंद आहे.
पाणीच नाही, कॅनलच नाही आमच्या,
कोणता कॅनल आहे?
नाही,
कोणता कॅनल आहे?
गावा कालवा आहे.
कॅनल बंद आहे पूर्ण, पूर्ण डावा चालू आहे ना, पूर्ण बंद
गावात
डावा काल
आहे.
हा.
म्हणजे झाल्यापासूनच पाणी आलं नाही अजून.
हा.
पाणीच नाही, पाहिलंच नाही पाणी.
हा.
आणि माझ्या क्षेत्राला 5 एकर शिक्का आहे राखीव, काहीच करता येत नाही. आणि जमीन आहे मला 5 एकर, त्याच्यावर शिक्का पडतो.
आणि ते पण आमच्या जमिनीमधून गेले कॅनल.
काय झालं, इकॉनॉमिक खाता असल्यामुळे
आणि पाणी नाही म्हणताय, कसं काय? किती वर्ष आली?
पाणी ज्या टायमाला कॅनल चालू झालं, पोट चारी काढली ना, तेव्हापासूनच पाणी नाही
हम्म. म्हणजे आता किती वर्ष आली?
आलंच नाही.
40 वर्ष झाले ना.
आलं
40 वर्ष आलंच नाही.
40 वर्ष.
40 वर्ष पाणीच नाही आलं.
78 78ला धरण
<laughs>
अरे बापरे.
झालंय.
हा.
नाही, चारी
तुम्ही सांगा.
नाही नाही, मग तुम्ही
आणि
काढल्यापासून चारी
पाठपुरावा केला नाही का हो शासनाकडे?
खातं फुटलं नाही, ऐका,
काय?
नाही नाही
हा?
आमच्या जमिनी गेले कशामुळे? आता आम्ही
काय झालंय, पाठपुरावा करायचा काय प्रश्न राहिला नाही. लोकांक विहीर आहेत आणि हा ऐका ना ऐका ना, शिव जो आमचा बंधारा आहे
विहिरीचा विषय नाही. काय झालं पूर्वी
हम्म.
तिथून लोकांनी डायरेक्ट शेतात लिफ्ट केली, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या लिफ्टाद्वारे डायरेक्ट वर पाणी गेलं.
हम्म.
लोकांचं नुकसान झालं की एवढ्या लाईनी एवढ्या लांब करायच्या, म्हणजे तिथे खर्च झाला. आणि तेच कॅनलला पाणी आलं असतं तर
बरोबर आहे, खर्च.
आलं
लोकांना एवढ्या खर्च करायची गरज नव्हती ना,
झाला.
गरज नव्हती.
असा विषय येतो.
आणि पूर्वी काय झालं, खाती एकत्र होती, 5 भावांचं खातं एकत्र, जमीन किती 20 एकर, 5 भावांना जमीन किती किती आली 4-4 एकर वाटून.
हम्म. हम्म. वाटून आली. हा. हम्म.
पण सरकारने लिंक टाकताना त्या 20 एकरचा एक विचार केला, 5 भावांचा विचार नाही केला.
हम्म. हम्म. हम्म.
मग आठ काय होती, 8 एकरच्या पुढं क्षेत्र ठेवायचं नाही.
नाही. हा.
मग 5 भावात क्षेत्र किती आलं, 8 एकर.
8 एकर. हा.
मग राहिलं किती, 1.75 2
दीड दीड
<laughs> हा.
एकर,
दीड पावणे दोन.
हम्म. हम्म.
1.75 एकर. त्या 20 एकर मध्ये 12 एकरला शिलिंग लागलं ना.
हम्म.
मग आज यांची हीच परिस्थिती, 65 एकर मध्ये विचार करा, 42 एकरला शिलिंग आहे.
हम्म.
समोर विचार, सरकार का जेवढी आमची जमीन आहे ना तेवढी आज आम्हाला नाही.
हा. हा. हम्म.
आजही का शेतकरी
हम्म.
आता माझी 20 एकर मध्ये आहे, 12 एकर गेली, मग राहिली
शेतकरी
इथं बस, इथं बस.
8 एकर, मग आम्हाला 2 एकर आली ना,
हम्म. जाऊ या. हा. हा.
शेतकरी
2 एकर राहिली आम्हाला, आमची 12 एकर गेली सरकारला.
हा. हम्म.
आम्ही मालक असून आम्हाला 2 एकर आणि काही कारण सरकारला 12 एकर.
हा.
मग ही कुठली पद्धत?
हायला.
म्हणजे बघा, शोध घ्या.
हा. हम्म.
समजा आता यांचा रस्ता माझ्या जमिनीतून गेल्याशिवाय यांना पर्याय नाही, त्या रस्त्याची सोय सरकारने केली पाहिजे.
हम्म.
कारण आम्ही एकमेकाला भांडण्यापेक्षा गव्हर्नमेंटने या सुविधा केल्या पाहिजेत सोयीनुसार.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
समजा माझी 10 गुंठे जमीन जात असेल, पण पुढे जर 40 शेतकऱ्यांचं जर भलं होत असेल तर तो रस्ता केलाच पाहिजे ना.
हम्म. केला पाहिजे. हा.
बरं, आम्ही आमच्याच भांडतो, डोकं फोडोफोडी होणार, मग वकिलांचं घर भरणार.
हम्म.
तीन पिढ्या कोर्ट भांडणं जाणार, म्हणजे आजा मारणार, नातू मारणार, पंतू मारणार, तरी निकाल लागणार नाही.
निकाल लागणार नाही. <laughs> बरोबर.
ही सत्य परिस्थिती. हे गव्हर्नमेंटनी म्हणजे तालुका पातळीवर, गाव पातळीवर हे नियोजन केलं पाहिजे.
ही आपली तरुण पिढी सध्या शेतीमध्ये शक्यतो नाहीये, तुम्हाला काय वाटतं, आलं पाहिजेत का?
येत नाही. कारण असं आहे, तरुण पिढी शेतीत काय येत नाही, शेतीत काय राहतच नाही. त्यांनी बघितलं आई बाप मेली कष्ट करून, आजोबा मेला, काय जर राहतच नाही. मग ती म्हणतात आपलं टोल नाक्यावर जाऊन उभं राहिलं पैसे 200 मिळतात,
हा. नाही नाही, मग कुणी करायची शेती?
पडीत पडणार काय
तेच होतंय ना, मग परवडतच नाही शेती करून, परवडतच
हा. हा.
परवडतच नाही ना.
नाही.
जोवर आहे तोवर करायचं.
आज लग्न जी होत नाही.
त्यापेक्षा आपलं MIDC ला 10-15 हजार रुपये कुठे गेले नाही,
हा. हा.
तरुण तो याच्यावर जरी गेला
फिक्स आहे.
हा.
मजूर नाक्यावर तर 200-400 रुपये कमवून आणतोय, आणि शेती करणारा 5 लाख रुपये कमवू द्या त्याला बायको नाही, आणि मजूर आड्या उभा राहील.
दर हा हा हम्म. हा. हा, हे हा एक महत्वाचा मुद्दा आहे बरं का.
हा काय करायचं तुम्ही पोरं पोरी डोक्यात बधीर झाल्यात ह्या मोबाईलनी, चांगलं कळतच नाही त्यांना.
हे लग्नाचं काय करायचं सांग बरं तुम्ही, काय ऑप्शन काय केलं पाहिजे, का लग्न होत नाही? हा बरोबर आहे. <laughs> हा. हम्म.
बाबा आपलं करिअर पुढं घडल हे पाहत नाहीत आताची पोरं पोरी.
हम्म. हम्म.
पूर्वी कसं होतं, आमच्या टायमाला जी लग्न आमची झाली आम्ही बायका पाहायला गेलो नाही, आमच्या बापांनी आमची लग्न ठरवली.
हा.
शेतीवर लग्न झाली.
हा. हा.
उकरंडा बघायचा, ह्या उकरंडा शेण किती आहे, वळई पाहायची, याच्याकडे वैरण किती आहे, वळई जर मोठी असेल तर याच्याकडे जनावर आहे, म्हणजे बारदाना आहे, जमीन आहे, जमीन पाहून पोर द्यायची.
हा. हा. चांगलं आहेत. हा. हा. हा.
आता परिस्थिती आहे की नोकरी पाहून पोर द्यायची, पण नोकरी आहे काय, डबडं बंद पडलं तर शेवटी इथे 3 गुंठ्यात पोट भरणार आहे.
हा. हा.
त्या कोरोनाच्या काळात अजून 4 वर्ष कोरोना चाला पाहिजे होता, म्हणजे नोकरीवाल्यांना कळलं.
<laughs>
हा काय म्हणायचं तुम्हाला, शेती आपली मायभूमी
नाही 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 नाही, पण आता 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 रिक्वायरमेंट अशी पण आहे की बाबा शेती पण पाहिजेत, नोकरी पण पाहिजेत, घर पण पाहिजेत.
म्हणतात ना. मी माझ्या स्वतःच्या सुनाच्या बापाला विचारलं, तुम्ही म्हणताय ना पोराला नोकरी पाहिजे, नोकरी आहे, पण जमीन पाहिजे.
<laughs> हा. हा.
जमीन कशाला, तुमची पोर तर वावरात जाणार नाही, ती विकून खायला पाहिजे का?
कोण करणार? हा. <laughs>
शेतीचा माल 15 वर्षापूर्वी आजच्या भावात जातो त्याच भावात 15 वर्षापूर्वी जात होता आणि आज त्याच भावात जातोय.
लय अवघड परिस्थिती. तोच भाव आहे
त्याच भाव जाते.
आणि त्याच्यात 25 पट 200 पट गेली, 200
आणि महागाई 50-100% 200 पट वाढली.
वाढली.
पट, 200.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमची खूप छान मका दिसतीये, काय नवीन केलंय ह्या वर्षी मकामध्ये?
हो, ह्या वर्षी मकामध्ये यंदा जवळजवळ 2-2.5 महिने पाऊस सततधार चालू असून सुद्धा आम्ही पावसामध्ये मकाचं स्वीट 16 कंपनीचं बियाणं आणून त्यासाठी आम्ही अगोदर मशागत करून 2 ट्रॉली शेणखत टाकलं त्याला.
हा. हा.
आणि पावसामध्येच मका पाणी तर देता नाही आलं, पाऊस सतत चालू होता, पण थोडी मशागत करून आम्ही स्वीट 16 कंपनीचं बियाणं 3 काकऱ्या टोकन पद्धतीने, टोकन पद्धतीने टिपली आणि त्या पाणी न देता ती तशी बिगर पाण्याचीच पावसात सततधार उगून उगून आली ती मका.
टोबली का? हा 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 हा.
त्याच्यानंतर आम्ही एक 1.25 महिन्याची झाल्यानंतर त्याची खुरपणी केली.
हम्म.
एक टिंजर कंपनीचं औषध मारलं त्याला, पूर्ण गाबाळ त्याचं नाहीसं झालं.
हम्म, हम्म. किती दिवसानंतर? महिन्यानंतर?
हा, एक 1.25 महिन्यानंतर.
नंतर. हा हा.
हा, आणि त्याच्यानंतर औषध मारल्यानंतर एक युरिया आणि सुपर दाणेदार याचा एक भेसळ डोस केला.
हम्म, हम्म.
ते एक चांगल्या क्वालिटीचं खत त्यातून कॉम्बिनेशन तयार होऊन एक सम्राट किंवा सुपला अशा पद्धतीचं महागाचं खत तयार झालं.
हम्म. तयार झालं. हा हा हा. हम्म, हम्म.
एक 800 रुपये किमतीमध्ये जवळजवळ 1700 ते 2000 रुपये किमतीचं खत तयार झालं ते. आणि ते आम्ही मिक्सचर डोस दिल्यामुळं मका अगदी शेणखत आणि ते बेसळ डोस दिल्यामुळं मका अगदी जोमात आली.
हम्म.
आणि 1.5 महिन्यानंतर आम्ही त्याला काय केलं की किडीचा प्रादुर्भाव पावसाच्या सारखा सततच्या पावसामुळं किडीचं प्रमाण थोडं जास्त होतं.
हा, ह्या वेळेस जास्त कीड पडली मकावर. बरोबर. हम्म, हम्म. हा हा हा.
परंतु आम्ही फक्त <coughs> 3 ते 4 टाक्या त्या औषधाच्या होत्यात, त्या खांद्यावर घ्यायला जड, ते पंप जड असल्यामुळं आम्ही काय केलं की बिसलरीच्या बाटलीमध्ये ते औषध ओतून ज्या झाडाला किडे गाभ्यामध्ये त्याच गाभ्यामध्ये आम्ही ते औषध ओतल्यामुळं औषधाची आमची जवळजवळ 25% 75% बचत होऊन 25% खर्चातच आमचं ते पीक आमचं एक 2 वेळा औषध फवारणी केली आम्ही आणि ते एकदम स्वस्तात फवारणी झाली की जेणेकरून फक्त बाटलीमध्ये गाभ्यामध्ये ओतल्यानंतर त्याच गाभ्यातली कीड मेली आणि मग बाकी 75% भागावर किडाचा प्रादुर्भाव झालाच नाही.
हम्म. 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 काम झाले. हा हा हा. हम्म. हा हा. वतायचं. हा हा. म्हणजे फक्त 25% झाला होता. हा
25%च झाडावरती कीड झाली होती आणि मग आपण सगळ्या 75 100% झाडांना मारण्यापेक्षा 25% झाडांनाच ते आम्ही किडीचं गाभ्यामध्ये औषध ओतलं आणि त्याच्यामुळं ते कीड नियंत्रणात आली लवकर आणि इतर झाडांना त्याचा प्रादुर्भाव झाला नाही.
हा. दिली, बरोबर. हा हा. झाला.
त्यामुळं खर्चाची बचत आणि वेळेची बचत झाली आमची.
बरोबर. किती मका आहे टोटल?
मका आमची 1.25 किलो आहे, 1 किलो 250 ग्रॅम वर आहे.
हा. आणि शेत किती, क्षेत्र किती आहे?
शेत एक 32 गुंठे शेत आहे आणि 32 गुंठ्यामध्ये 1.25 किलो मका लावलेली आहे.
32 गुंठे. हा.
जवळजवळ 3 टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघावं अशी आमची अपेक्षा आहेच आणि ते निघणार.
मका निघेल. हा हा हा.
कारण की सततचे 3 महिने, 2.5 2.75 महिने झाले पाऊस बंदच नाही, परंतु मका अगदी पावसामध्ये सुद्धा ऊन
बरोबर. हा हा. नाही नाही, मस्त एकदम मका भारी झाली. हा.
ऊन ऊन त्याला जे प्रकाशापासून जे जे अन्नद्रव्य मिळतं ते न मिळता सुद्धा मका आपली शेणखत आणि एक सेंद्रिय खत दिल्यामुळं मका अगदी जोमात आलेली आहे.
प्रकाश. हा हा. एवढी चांगली आली. हम्म. खर्च किती झाला बरं टोटल, थोडक्यात सांगा.
खर्च सगळा एक 6,000 ते 7,000 रुपये खर्च झाला आणि एक 40,000 ते 50,000 रुपये उत्पन्न होऊ शकतं.
7,000 रुपये खर्च झाला. हा. खूप छान माहिती दिली.
धन्यवाद.
शेतकऱ्यांनो, हा नवीन प्रयोग नक्की ट्राय करा आणि खूप छान प्रकारे मी बघतोय मका खूप छान आलेली आहे.
हा.
धन्यवाद, धन्यवाद गावकरी, तुम्ही मला एवढा प्रतिसाद दिल्याबद्दल. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, पुन्हा एकदा मला सपोर्ट करण्यासाठी आपला हा फिटलाइफ मराठी युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हे आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवा, महसूल मंत्र्यापर्यंत पोहोचवा आणि आमचं पुनर्वसन.
धन्यवाद.